हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. बत्तीसाव्या श्लोक आपण वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक बत्तीस मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, सर्गाणाम आदि अंतश्च मध्यम च एव अहम अर्जुन अध्यात्मविद्या विद्यानाम वादः प्रवदताम अहम. भाषांतर, हे अर्जुना, सर्व जीवा सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या मी आहे आणि तर्कशास्त्रींमध्ये निर्णायक सत्य मी आहे. शब्दशः अर्थ बघूया आपण. सर्गाणाम, सर्गाणाम म्हणजे काय आहे? सर्व सृजनाचा, म्हणजे जी काही सृष्टी निर्माण होते म्हणजे सृजन होतं आहे त्याचा आदी अंत च मध्यम च. तर भगवंत म्हणतात सगळं जे काही निर्माण होत आहे त्याचा आदी म्हणजे प्रथम त्याच्या आधी मी उपस्थित आहे, मध्य ती सृष्टी निर्माण होते त्याच्या मध्यात मी आहे आणि अंत अंतही भगवान श्रीकृष्णच आहेत. तर सृष्टी निर्माण होण्याआधी सुद्धा भगवंत होते, सृष्टी झाल्यावर सुद्धा हे जे जगत दिसते आहे त्यासुद्धा भग त्यामध्ये सुद्धा भगवंत आहेत, भगवंतांच्या शक्ती आहेत. आणि ही सृष्टी आहे तिचा अंत झाल्यावर सर्व ब्रह्मांड ज्यामध्ये प्रवेश करतात ते भगवंत सुद्धा आहेत. म्हणजे अंत तेव्हाही भगवंत उपस्थित आहेत. आणि आता पुढे म्हटलं आहे दुसऱ्या ओळीत अध्यात्म विद्या विद्यानाम. तर ज्या काही अध्यात्म विद्या आहेत म्हणजे ज्या काही विद्या आहेत त्यामध्ये अध्यात्म विद्या आहे, ती विद्या म्हणजे मी आहे. तर अध्यात्म विद्या म्हणजे आत्म्याचं ज्ञान करवणारी विद्या.
ज्यामध्ये आपल्याला आत्म्याचं सगळं ज्ञान समजतं. आणि पुढे भगवंत म्हणताहेत वादः प्रवदताम अहम. तर ज्या काही चर्चा होत असतात त्यातून जो निष्कर्ष निघतो तर तो निष्कर्ष आहे, जो निर्णायक सत्य असतो ते भगवंत आहेत. बघा तुम्ही वादः या शब्दाचा शब्दशः अर्थ बघितला तर दिला आहे स्वाभाविक निष्कर्ष किंवा निर्णायक तत्व. तर ज्या काही चर्चा होतात त्याच्यामधला जो निर्णयात्मक तत्व आहे, जो निष्कर्ष आहे तो म्हणजे भगवंत आहेत, निर्णायक सत्य भगवंत आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्णांचे प्रथम पुरुष अवतार कारण उदकशायी विष्णू, ज्यांना महाविष्णू सुद्धा म्हणतात, ते स्वतःची जी भौतिक प्रकृती आहे तिच्यावर कटाक्ष टाकतात. तर ही जी भौतिक प्रकृती आहे ती त्यावेळी अव्यक्त अवस्थेत असते. तर ह्या भौतिक प्रकृतीचे तीन गुण आहेत, ते सतोगुण, रजोगुण, तमोगुण आहेत. ते एकास एकास एक इत अशा मात्रेत असतात, म्हणजे काय, समान अवस्थेत असतात आणि शांत असतात ते. तर ही भौतिक प्रकृतीची अवस्था जी आहे, अव्यक्त अवस्था, त्याला प्रधान असं सुद्धा म्हटलं जातं. <coughs> तर हे जे महाविष्णू आहेत म्हणजे जो कोण, कारण उदकशायी विष्णू, ते आपली ही जी अव्यक्त भौतिक प्रकृती आहे तिच्यावर कटाक्ष टाकतात. कटाक्ष म्हणजे काय टाकतात, म्हणजे डोळ्याने तिच्याकडे बघतात असं. तर त्यावेळी हे जे भगवंत आहेत ते कालशक्ती आणि जीवशक्ती ह्या ज्या आपल्या शक्ती आहेत त्यासुद्धा त्या भौतिक प्रकृतीमध्ये टाकतात. आणि भगवंतांच्या अशा भौतिक प्रकृतीकडे बघण्यामुळे, कटाक्षामुळे भौतिक प्रकृतीचे हे जे तीन गुण आहेत, सतोगुण, रजोगुण, तमोगुण, जे शांत होते आधी, त्यांच्यामध्ये हालचाल सुरू होते, क्षोभ निर्माण होतो, चढाओढ सुरुवात होते, स्पर्धा होते आणि ते खालीवर खालीवर असे व्हायला लागतात आणि त्यातून महत तत्व प्रकट होतं. आता पुढे सृष्टी निर्माण करणार आहेत कोण, ब्रह्माजी, आणि त्यांच्यासाठी सगळी तत्व जी आहेत ती तयार असली पाहिजेत निर्मितीसाठी, आणि त्यामुळे हे निर्मितीचं कार्य आहे ते कारण उदकशायी विष्णू आहेत, म्हणजेच महाविष्णू यांच्या एका दृष्टिक्षेपाने, कटाक्षाने सुरू होतं.
<clears throat> तर त्या भौतिक प्रकृतीमध्ये अनेक सारी तत्व घटक जे आवश्यक आहेत आता पुढे सृष्टी निर्मितीसाठी ते सगळं तयार होतं, प्रकट व्हायला लागतं. तर आपण जो ह्या श्लोकाचा पहिले शब्द वाचले बघा, सर्गाणाम म्हणजे काय आहे, सर्व सृजनाचा जे काही प्रकटीकरण होणार आहे त्याचा आदी भगवंत आहेत. म्हणजे सृजन तर व्हायचं आहे अजून, ब्रह्मांडामध्ये ब्रह्माजी सृष्टी करणार आहेत, तर त्यासाठी जे घटक आवश्यक आहेत त्याची निर्मिती भगवंतांद्वारे केली जाते, भगवंतांच्या बघण्याद्वारे केली जाते. म्हणजे सृष्टी निर्मितीच्या आधी आदी भगवंत आहेत. तर पहिलं आपण जाणून घेतलं आहे सर्गाणाम आदिही. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की आत्ता जे काही या भौतिक जे भव भग भगवंतांची जी भौतिक प्रकृती आहे ज्यामध्ये महत्तत्व प्रकटलंय आणि इतर सारी बरीच सारी तत्व प्रकट झाली आहेत, तर ती तत्व आहेत ती आता ती सगळी तत्वांना म्हटलं जातं ती भगवंतांची शक्ती आहे. म्हणजेच काय आहे, आता सृजन होतं आहे तर त्यामध्येही काय आहे, भगवंतांची उपस्थिती आहे. म्हणजे भगवंत म्हणतात ना मध्यम च, तर सृष्टी निर्मितीचा आता काळ सुरू होतोय तर त्यात सुद्धा भगवंत आहेत. आता नंतर ह्या ज्या सगळ्या निर्माण झालेले तत्व आहेत, घटक आहेत, वस्तू आहेत, त्यांचा उपयोग करून, त्यांचा वापर करून हे जे ब्रह्माजी आहेत ते ब्रह्मांडामध्ये चौदा ग्रहलोकांची निर्मिती करतात. तर त्या ग्रहलोकांमध्ये सगळे जे जीव आहेत त्यांना त्या जीवांच्या पूर्वकर्म आणि पूर्व इच्छानुसार ब्रह्माजी विविध शरीर देतात. आणि हे ब्रह्माजी जेव्हा ह्या ब्रह्मांडात राहतात आणि शंभर वर्ष त्यांच्या आयुष्याची पूर्ण होत आहेत त्यावेळी या ब्रह्मांडामध्ये मोठा प्रलय होतो आणि सगळे जे जीव आहेत ज्यांना शरीर मिळाली होती ती सगळी शरीरं आहेत ती आता भौतिक शरीरं सगळी नष्ट होतात आणि सगळी जी ब्रह्मांड आहेत ती ती त्या ब्रह्मांडामधले सगळे जे जीव आहेत त्या जीवांना ही ब्रह्मांड आपल्या पोटात घेऊन, म्हणजे ब्रह्मांडामध्ये आता सगळे जीव आहेत ज्यांना भौतिक शरीर नाही आहे स्वतःचं, तर असे सगळे जीव घेऊन हे ब्रह्मांड आहेत ते भगवंतांच्या म्हणजे काय म्हणतात कारणोदकशायी विष्णू आहेत त्यांच्या रोमछिद्रामध्ये प्रवेश करतात. म्हणजे आपण जाणलं होतं पहिले सुरुवातीलाही, म्हणजे आधी चर्चा केल्या होत्या त्याच्यात की कारणोदकशायी विष्णू आहेत ते जेव्हा श्वास बाहेर सोडतात तेव्हा त्यांच्या रोमछिद्रातून असंख्य असंख्य ब्रह्मांड बाहेर येतात, ज्यामध्ये पुढे ब्रह्माजी सृष्टी चौदा भुवन वगैरे निर्माण करतात. आता ब्रह्माजींची आयुष्याची शंभर वर्ष झाली आहेत, मोठा प्रलय ब्रह्मांडामध्ये झाला आहे. तर ब्रह्मांडातले प्रत्येक जीव आहेत ते आता त्या ब्रह्मांडातच आहेत. मात्र काय आहे, आता जीवांची सगळी भौतिक शरीरं नष्ट झाली आहेत आणि अशी सगळी ब्रह्मांड हे जे कारणोदकशायी विष्णू आहेत ते श्वास आत घेतात आणि सगळी ब्रह्मांड पुन्हा कारणोदकशायी विष्णू म्हणजेच महाविष्णूंच्या रोमछिद्रात, शरीराच्या रोमछिद्रात परत प्रवेश करतात. म्हणजे जे काही निर्माण केलं होतं त्याचा आता संहार झाला आहे, पण नंतरही भगवंत उपस्थित असतात. आणि म्हणून म्हटलं आहे इथे की भगवंत म्हणतायत ना की आदी आहे मी आणि अंतःश्च, तर मी अंतसुद्धा आहे. तर एक तर आपण जाणलंय की जे काही निर्माण झालं होतं त्याचा आता संहार झाला आहे आणि त्यानंतरही भगवंतांची उपस्थिती आहेच. म्हणून आपण पहिली ओळ जाणून घेतली आहे, सर्गाणाम आदिही अंतश्च मध्यम च एव अहम अर्जुन. तर भगवंत म्हणतात सर्व सृजनांचा आदी, अंत आणि मध्यही मीच आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अशा प्रकारे सर्व सृजनाचा आदी, मध्य आणि अंत मीच आहे. तर जसं विसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणाले होते, तर विसावा श्लोक आपण काढूया याच दहाव्या अध्यायाचा. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. तर विसाव्या श्लोकामध्ये जे चेतन जीव आहेत त्यांच्याबद्दल भगवंतांनी सांगितलं होतं की सगळे जीव आहेत त्यांच्या अंतर्याम अंतर्यामी मी आहे परमात्मा या रूपात, आणि मी सगळ्या जीवांचा आदी, मध्य आणि अंतही आहे. आणि आता भगवंत हा जो बत्तीसावा श्लोक आपण वाचत आहोत त्यामध्ये हे जी भगवंतांची भौतिक तत्व आहेत, जड तत्व आहेत, त्यांविषयी सांगताहेत की जी सगळी जड तत्व आहेत जी ह्या सृजनासाठी आवश्यक आहेत. तर हे जे सृजन होतं, जे भौतिक घटक घटक बनतात, तर त्याच्याही आधी भगवंत आहेत. अंत ते घटक नष्ट होतात तेव्हाही भगवंत आहेत आणि ते घटक उपस्थित असतात तेव्हाही भगवंत असतातच. तर ही माहिती भगवंतानी दिलेली आहे या श्लोकात. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.